आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर, यामध्ये सर्वांचे स्वागत. माननीय विजय शिवगजे इंडियन न्यूज ट्वेंटी फोरचे उपसंपादक यांचा काल एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी जन्मदिवसाचे औचित्य साधत भगवानगड आणि परिसराच्या वतीने ठिकठिकाणी त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी अनेक ठिकाणी दिवसभर सत्कार समारंभ आयोजित केले होते. तर यावेळी भगवानगड प्रतिनिधी माऊली महाराज धायगुडे व विवेक महाराज महाजन यांनी तर महाराष्ट्र राज्याचे प्रदूषण आयुक्त श्री दिलीपराव खेडकर यांनी देखील शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच खरवंडी कासार येथील डेप्युटी सरपंच रावसाहेब नाना पवळे, लीलाधर पवळे, मालेवाडीचे माजी डेप्युटी शहादेवजी कीर्तने, विक्रम खेडकर, सलीमभाई बागवान, अरुण पवळे, गुलाबभाई सय्यद, बहुजन पार्टीचे समन्वयक दत्ता पाटील अंदुरे, अब्बासभाई तांबोळी, शिराजभाई तांबोळी, आकाश सोनवणे, अंबादास चव्हाण, संकेत गायके, नितीन अंदुरे पत्रकार, श्रीकांत महाजन, सचिन शेठ दहिवाळ, चेतन आंधळे सर, रामनाथ दादा खेडकर, रामनाथ खेडकर मुंगसवाडे तसेच नगरमधील अनेक शासकीय अधिकारी व मित्रपरिवार यांच्या वतीने अगदी सकाळपासून कार्यक्रमास सुरुवात केली होती. तर संध्याकाळी गावातील कार्यक्रमाचे नियोजन हे मुंबई वडाळा येथील श्री अनिल सरोदे बाबा व चंपालाल सेठ व त्यांचे सर्व सहकारी मुंबई शहर व श्रीकांत महाजन यांनी केले होते. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी कॅमेरामन नितीन अंदुरेसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई वडाळा.